ओम नमस्ते गणपतये, ओम गण गणपतये नमः, मोरया मोरयाच्या जयघोषाने तब्बल पस्तीस हजार महिलांनी एकत्र येत अथर्वशीर्ष पठणातून गणरायाला नमन केले. ऋषीपंचमीनिमित्त आयोजित सोहळ्यात ऊर्जेने भरलेल्या वातावरणामध्ये हजारो महिलांच्या गर्दीचा उच्चांक या निमित्ताने पाहायला मिळाला. पारंपरिक वेशात मध्यरात्री एक वाजल्यापासून महिलांनी या उपक्रमाकरता हजेरी लावण्यास सुरुवात केली. गणेश नामाचा जयघोष करीत अथर्व शीर्षसोबत महाआरती करीत महिलांनी स्त्री शक्तीचा जागर केला. निमित्त होते श्रीमंत दगडूशेठ हलवाई सार्वजनिक गणपती ट्रस्ट सुवर्णयुग तरुण मंडळाच्या वतीनं उत्सवाच्या एकशे बत्तीसाव्या वर्षी उत्सव मंडपासमोर आयोजित अथर्वशीर्ष पठण सोहळ्याचे. यावेळी ज्येष्ठ साहित्यिका डॉक्टर अरुणा ढेरे, वृषाली श्रीकांत शिंदे, ट्रस्टचे कोषाध्यक्ष महेश सूर्यवंशी, सुवर्णयुग तरुण मंडळाचे अध्यक्ष प्रकाश चव्हाण, यतीश रासने, सौरव रायकर, मंगेश सूर्यवंशी यासह शुभांगी भालेराव, अर्चना भालेराव, प्राध्यापक गौरी कुलकर्णी व कार्यकर्ते उपस्थित होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला महिलांनी शंखनाद केल्यानंतर सोहळ्याला प्रारंभ झाला. त्यानंतर मन शांत करणारा ओंकार जप, गणेश जागर गीत आणि मुख्य अथर्वशीर्ष पठण करीत गणरायाला नमन केले. महिला हात उंचावून टाळ्यांचा गजर करीत गणरायाला नमन करीत होत्या. गणेश नामाचा गजर करताना प्रत्येक महिलेच्या चेहऱ्यावरील उत्साह ओसंडून वाहत होता. महिला अथर्वशीर्ष पठण उपक्रमाची दखल इंडिया स्टार वर्ल्ड रेकॉर्डने घेत डॉक्टर दीपक हरके यांनी ट्रस्टला प्रमाणपत्र दिले. दगडूशेठच्या उत्सव मंडपापासून ते नानावाड्यापर्यंतच्या परिसरात महिलांनी अथर्वशीर्ष पठणाकरता गर्दी केली. भक्तिरसात तल्लीन झालेल्या वातावरणात कार्यक्रमाची सांगता आरतीने झाली. पुण्यासह मुंबई, लातूर, कोल्हापूर, नाशिक व महाराष्ट्राच्या विविध ठिकाणाहून आलेल्या महिलांनी उपक्रमात सहभाग घेतला. कार्यक्रमाचे यंदा एकोणचाळीसावे वर्ष होते. डॉक्टर अरुणा ढेरे यावेळी म्हणाल्या, बुद्धी हीच खरी शक्ती आहे. सर्व महिला आज गणरायाकडे बुद्धी मागायला मोठ्या संख्येने आल्याने चित्र प्रेरणादायी आहे. प्रत्येक कार्यामागे बुद्धी आहे, एक विचार असतो. जे काही करतो ते आपण बुद्धिपूर्वक करायला हवे. आज बाहेरील परिस्थिती बदलत चालली आहे, त्यामुळे महिलांनी आपली शक्ती जागृत करायला हवी, असंही त्यांनी सांगितलं.
सर्वं जगदिदं त्वत्तस्तिष्ठति. ॐ गं गणपतये नमः. एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि मूषकध्वजं रक्तं लम्बोदरं शूर्पकर्णकं रक्तवाससं रक्तगन्धानुलिप्ताङ्गं रक्तपुष्पैः सुपूजितं भक्तानुकम्पिनं देवं जगत्कारणमच्युतम् आविर्भूतं च सृष्ट्यादौ प्रकृतेः पुरुषात् परम् एवं ध्याय.
यो नित्यं स योगी योगिनां वरः. नमो व्रातपतये, नमो गणपतये, नमः प्रमथपतये, नमस्ते अस्तु लंबोदराय एकदन्ताय विघ्ननाशिने शिवसुताय श्रीवरदमूर्तये नमः. एतदथर्वशीर्षं योधीते.
आता अथर्वशीर्ष पठण ह्या कार्यक्रमाला मी गेले पाच ते सहा वर्ष येते. मी ओव्हरऑल इथला आत्तापर्यंतचा सगळा एक्सपिरियन्स घेतला आहे. स्टेजवर शंख वाजवण्यापासनं अथर्वशीर्ष पठण ते आज व्हॉलंटिअरिंगपर्यंत सगळा, आणि एव्हरी टाईम एक्सपिरियन्स एकदम नवीन आणि वेगळा असतो. कधीच असं क- काहीतरी रिपीट झालंय किंवा काही असं डल आहे असं कधीच वाटत नाही. कायम एकदम फ्रेश आणि एक्साइटिंग. आम्ही अक्षरशः आठवडा आठवडा आधी एकदम अ, खूप असं पंप्ड असतो, एक्सायटेड असतो, कधी एकदाचा दिवस येतोय आणि कधी आम्ही इथे येतोय, सगळं एक्सपिरियन्स करतोय आणि कधी असं सगळं बघायला मिळतंय, बाप्पाच्या चरणी यायला मिळतंय. ही आमची जीवापाड अशी आतुरता असते की कधी एकदा बाप्पा येतोय आणि कधी दुसऱ्या दिवशी आम्हाला ह्या सगळ्या कार्यक्रमाला येता येतंय. आणि होपफुली असंच आम्हाला वर्षोनवर्ष पुढे हेच अनुभव करायला मिळेल, अजून बेटर, अजून अ, छान आणि अजून सपोर्टिव्ह.
नमस्कार, मी सविता जेरे. खूप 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 छान वाटतंय आज इथे येऊन. खूप वर्ष आम्ही येतो इथे. आज आम्हाला शंखवादनाची संधी मिळाली, इथे बाप्पाची सेवा करण्याची संधी मिळाली आहे. इतकं अतिशय सुंदर भारावलेलं वातावरण इथे, त्यामुळे आम्हाला खूप मजा आली. गणपती बाप्पा मोरया. गणपतीच्या कृपेने हे सगळं होतंय. असंच खूप खूप वर्ष चालत राहो हीच त्या बाप्पाकडे सदिच्छा.